नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह मनमाड, येवला, लासलगाव, विंचूर, निफाड येथील आजचे अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यात कांदा बाजारभाव आज काय निघाला. पिंपळगाव बसवंत येथे चौदा हजार चारशे क्विंटल आवक दाखल झाली. एक हजारपासून तीन हजार एकशे बासष्ट, सरासरी दोन हजार सातशे पन्नासपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळा कांदा आज विकला गेला. कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथे उन्हाळा कांद्यासाठी एक हजार शंभर क्विंटल आवक दाखल झाली. नऊशे चारपासून दोन हजार आठशे तीस रुपयेपर्यंत उन्हाळा कांदा विकला. सरासरी दोन हजार सहाशे पंचवीसपर्यंत उन्हाळा कांदा मनमाड बाजार समितीमध्ये विकला गेला. लासलगाव विंचूर येथे पाच हजार पाचशे क्विंटल आवक दाखल झाली. एक हजारपासून तीन हजार शंभर रुपये तर सरासरी दोन हजार आठशे रुपयेपर्यंत उन्हाळा कांदा विंचूर बाजार समितीमध्ये आज विकला गेला. तसेच येवला येथे पाच हजार क्विंटल आवक दाखल झाली. एक हजारपासून दोन हजार सातशे त्रेपन्न तर सरासरी दोन हजार सहाशेपर्यंत उन्हाळा कांदा येवला बाजार समितीमध्ये आज प्रति क्विंटलला विकला गेला आहे. शेतकरी मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना व्हिडिओ हा शेअर करा. धन्यवाद.